कवठेमहांकाळ तालुक्यातील कुची येथे एक धक्कादायक घटना समोर आली आहे. सूर्यकांत मधुकर पवार, वय वर्षे 45, राहणार कुची, या तरुणाने विषारी तणनाशक प्राशन करून आत्महत्या केली आहे. 15 ऑक्टोबर रोजी सायंकाळीच्या सुमारास त्यांनी राहत्या घरी तणनाशक पिल्याने त्याला तत्काळ कवठेमहांकाळ येथे प्राथमिक उपचार करून मिरज शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र उपचारादरम्यान रात्री 1:30च्या सुमारास त्याचा मृत्यू झाला. आत्महत्येचे नेमके कारण अद्याप कळू शकलेले नाही. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस ठाण्यात झाली असून कवठेमहांकाळ पोलीस स्टेशन पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक वटकर, पोलीस कॉन्स्टेबल माळी यांनी प्राथमिक तपास केला आहे. या घटनेची नोंद कवठेमहांकाळ पोलीस स्टेशनमध्ये झाली आहे व त्या ठिकाणी पुढील तपास सुरू आहे. कवठेमहांकाळ वार्ता न्यूजसाठी मुख्य संपादक जगन्नाथ सकट.